विशेष बाब म्हणून आणि बापू सत्तेले माणसं एका मिनिटात काही करू शकतो.
काही करू शकते. शेतकऱ्यांना न्याय, भारत माता की वंदे वंदे. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
बाजार समितीचं काय म्हणणं आहे?
बाजार समितीचं म्हणणं आहे, आम्ही ठराव
आज हा मोर्चा कशा करता आहे आणि या ठिकाणी तुम्ही का जमलेले आहे?
आम्ही या ठिकाणी दीड महिन्यापासून राजपूत नावाच्या एका व्यापाऱ्याला कांदे विकलेले मार्केट कमिटीच्या आवारात. आमच्याकडं मार्केट कमिटीच्या ऑथोराईज जे ॲप आहे त्याच्या पावत्या आहे. मार्केट कमिटी आम्हाला दीड महिन्यापासून सतत चाटा मारते. आज दिन आम्ही मार्केट व्यापाऱ्याच्या भरोश्यावर कांदे विकत नाही. आम्ही मार्केट कमिटीच्या आवारात आणून का
तुमची तक्रार कधी दिली तुम्ही?
किती?
तक्रार कधी दिली?
सात तारखेला दिली.
सात तारखेला.
हो.
तुम्ही आता दीड महिना म्हणू लागले.
दीड महिना हो राहिला सांगतो ना.
व्यापाऱ्याकडे मारत होते, यांच्याकडे बाजार
यांच्याकडे पण यांच्याकडे चक्रा मारल्या त्यावेळेस आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे. बापूंनी आम्हाला सांगितलं की तो जो व्यापारी आहे, किरण नावाचा, काय राजपूत, सागर राजपूत, सागर राजपूत नावाचा व्यापारी आहे साई बालाजी, त्याचे दोन जे जामीनदार आहे त्यांच्याकडून दहा दहा लाख रुपये आम्ही वसूल केले. त्याचा एक मार्केट कमिटीत गाळा आहे अठ्ठावीस लाख रुपयाचा. असे ते म्हणते, असे अठ्ठावीस लाख रुपये आमच्याकडे जमा आहे मार्केट कमिटीकडे. उर्वरित रक्कम ही मार्केट कमिटीच्या बारा कोटीचे डिपॉझिट आहे या शेतकऱ्याच्या शेष घेतलेला, त्याच्यातून आम्ही देऊ असं आमच्याकडे रेकॉर्डिंग सभापतीचं. परंतु आज आल्यानंतर आम्ही सकाळपासून आम्हाला बोललो होतो आज तुमच्या पैशाची तरतूद करू.
सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांची एकूण रक्कम किती?
सगळ्या शेतकऱ्याची रक्कम दोन कोटी पाच लाखापेक्षा जास्त आहे रक्कम.
किती शेतकरी?
हा, चारशे पेक्षा जास्त शेतकरी, चारशे सहा, चारशे सहा शेतकरी.
चारशे
आणि एक गोष्ट बर का, आज- हा? दोन कोटी सव्वा दोन कोटी रुपये. आणि मार्केट कमिटीकडे आमची एकच मागणी होती, ते आले आम्ही डीडीआर ला पत्र पाठवलं. आमचं एक म्हणणं, डीडीआर ला पत्र पाठवत असताना तुम्ही म्हणायला पाहिजे होतं मार्केट कमिटीच्या डिपॉझिट मधून या पैशाची तरतूद करण्याची परमिशन आम्हाला द्या, आणि नाहीतर आम्ही सुद्धा शेतकऱ्याचे पोरं आहे, आम्ही त्यांच्या बरोबर आहे.
कांदे किती?
परंतु प्रत्यक्षात तसं होताना दिसत नाही. हे संचालक मंडळ शेतकऱ्याचे पोरं असताना आम्हाला चाटा मारून राहिले. आज आम्हाला आत्मदहन केल्याशिवाय तर पर्याय पर्यायच नाही राहिलेला. आम्ही इथून हलणार नाही जोपर्यंत मार्केट कमिटी आमच्या पैसे सोय करीत नाही. मार्केट कमिटीची जी भूमिका आहे ही संशयास्पद आहे. मार्केट कमिटीवर आमचा विश्वास राहिलेला नाही.
मार्केट कमिटी सकाळपासून ओढोओढीचे उत्तर देऊ राहिली. आम्ही ज्या दिवसापासून तारीख अं, तक्रार दिली त्या दिवशी नंतर यांनी A R D D R joint register यांच्याकडे साधं मार्गदर्शन सुद्धा मागवलेलं नाही. यांच्याकडं चार बोटाची सरकारची चिठ्ठी नाही. अशी परिस्थिती उद्भवल्यानंतर मार्केट कमिटीचं कर्तव्य काय?
आणि तो व्यापारी सध्या सध्या कुठं गेलेला आहे, काय गेलेला आहे?
सध्या तो व्यापारी काही सांगता येत नाही. तो व्यापारी आम्हाला सभापती साहेबांनी सांगितलं, त्यांना विमानाचं तिकीट काढलं, तो वापस फिरलेला आहे. पंचवीस तारखे पंचवीस तारखे लोक आम्ही देऊ, परंतु आज मार्केट कमिटीकडं आम्हाला अँटीबायोटिक उत्तर नाहीये. दुसरी गोष्ट, त्यांनी डी डी आर साहेबाला आता एक ठराव घेतला की यांचे पैसे देण्यात यावे, शेतकऱ्याची ठिय्या धरला म्हणून. परंतु आमचं असं म्हणणं आहे, डी डी आरचे परिस्थिती अं, प्रतिनिधी इथे ए आर ए आर न येऊन सांगा ना, अशा परिस्थितीत मार्केट कमिटीचं काय कर्तव्य आहे? कोणीतरी शासनाचा अधिकारी पाहिजे ना. एक तर यांच्या सचिवांना एक काळा कागद केला नाही पंधरा दिवसामध्ये. ए आर कडे दिला असन, डी डी आर कडे दिला असन, आम्हाला दाखवा. आमच्या शेतकऱ्याकडे तुमच्या आतुराईच जो मार्केट कमिटीचा ऍप आहे त्याच्यावरच्या पट्ट्या आहे आमच्याकडे. त्याच्यामुळं आमची स्पष्ट मागणी आहे, इथं आम्ही तुम्ही आम्हाला पटकन त्यांच्याकडून काय permission A R D D R असन, पणन संघाची असन, लगेच परमिशन घ्या. रात्री बारा वाजता कोर्ट उघडल्याचे अं, इतिहास आहे, पहाटे शपथविधी घेतल्याचे इतिहास आहे. आणि इथं आता शेतकऱ्यासाठी होऊ द्या ना दर्शक.